बातमी अपघातासंदर्भात जेजुरी मोरगाव रस्त्यावर कार आणि टेम्पोचा अपघात झाला. या भीषण अपघातामध्ये 8 जणांचा मृत्यू झालेला आहे. अपघातामध्ये 2 मुलांसह 5 जण जखमी आहेत. किर्लोस्कर कंपनी जवळ हा अपघात झालाय. तर एक मोठा अपघात झालेला आहे. जेजुरी मोरगाव रस्त्यावर कार आणि टेम्पोचा अपघात झालेला आहे. यामध्ये दुर्दैवाने 8 जणांचा मृत्यू झालाय. किर्लोस्कर कंपनी जवळ ही घटना घडलेली आहे. समोरासमोर धडक झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात अपघात झालेला आहे. यामध्ये या भीषण अपघातात 8 जण मृत्युमुखी पडलेले आहेत. तर या अपघातात 2 मुलांसह 5 जण जखमी आहेत. जखमींवर उपचार सुरू आहेत. मात्र जेजुरी मोरगाव रस्त्यावर हा भीषण अपघात झालाय. टेम्पो आणि कारची समोरासमोर धडक झाली, त्यामुळं या अपघातात 8 जणांचा मृत्यू झालाय. जेजुरी मोरगाव रस्त्यावर कार आणि टेम्पोचा हा अपघात झालेला आहे. भीषण असा अपघात झालेला आहे. अपघातात 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. नवनाथ, काय या अपघातासंदर्भात अधिक माहिती आहे आणि जे जखमी आहेत त्यांची तब्येत सध्या कशी आहे?
नक्कीच आज जेजुरी मोरगाव रोडवरती किर्लोस्कर कंपनी आहे, त्याच्या समोर 7:15च्या दरम्यान भीषण अपघात झालेला आहे. पिकअप आणि स्विफ्ट कार या दोन गाड्यामध्ये भीषण अपघात झालेला आहे आणि यामध्ये 8 जणांचा मृत्यू झाल्याची घटना जी आहे, दुर्दैवी घटना घडलेली आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी जी घटना घडली त्यावेळेस स्थानिकांनी देखील तातडीने यामधील जे जखमी झालेले होते त्यांना तातडीने जेजुरी येथील रुग्णालयामध्ये दाखल केलेलं आहे. मात्र यामध्ये अपघात जो आहे तो प्रचंड भीषण अपघात झालेला आहे.
ठीक आहे,
यामुळे या
नक्कीच नवनाथ, मोठा अपघात झालेला आहे. 8 जणांचा यामध्ये मृत्यू झालाय. धन्यवाद नवनाथ दिलेल्या माहितीबद्दल.